भिव नकोस मी तुझ्या <laughs> माझ लक्ष फक्त माझ्या अधिवेशनाच्या कामकाजावर हो आहे शेतकऱ्याच्या संदर्भातल्या विषयावर हो आहे उदास मी काही बळबळ करत नसतो आज लातूर जिल्ह्यामधली एक जी घटना घडली ती अत्यंत निंदनीय आहे की बैला सोबत शेतकऱ्याला जुंतलं किंवा नांदुरा तालुक्यामध्ये दहावीच्या एका विद्यार्थ्याला शिक्षकाच्या जाचाला कंटाळून मला वाटते सुसाईड नोट लिहून आत्महत्या करावी लागली किंवा आमच्या अकोला भागामध्ये ज्या प्रकारे दुबार पेरणीचे संकट शेतकऱ्यांना आहे बोगस बियाण्याचा संकट आलेलं आहे ते विषय माझ्याकरता महत्त्वाचे आहेत आणि त्या विषयाला बोलत असताना मी फारसं इकडं तिकडं लक्ष देत नाही यांनीकर यांच्या विरोधातो करण्यात आहे अशा पद्धतीचं वक्तव्य सभात्याग केला आणि पुन्हा आज शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर उत्तर राहणार आहे मुबलराव मुंडेकर यांच्या हे वक्तव्य निषेध असल्याचं आणि त्यांनी माफी मागावी बबनराव लोणीकरांच्या वक्तव्याचं कोणीही समर्थन करत नाही आम्ही पण शेतकऱ्याच्या पोटी जन्माला आलेलो आहोत शेतकरी म्हणून आम्ही त्या अजिबात समर्थन करत नाही पण त्यांचा जर सभागृहामध्ये निषेध करायचा असेल तर त्याकरता संविधानिक पद्धतीचे मार्ग आहे सभागृहाचे आयुध आहेत स्वतः नाना पटोले साहेब हे विधानसभेचे अध्यक्ष राहिलेले आहेत त्यामुळे त्या खुर्चीचा त्या मान त्यांना माहीत आहे ते ज्या पद्धतीनं त्या सभागृहामध्ये बोलले राजदंडाला स्पर्श करणं राजदंडाला हात लावणं किंवा राजदंड उचलणं हा सुद्धा माननीय पीठासीन अधिकाऱ्याचा अवमान असतो ही कायद्याची पुस्तकं त्यांनी वाचलेली आहेत त्यामुळं त्यांनी तो अवमान केलाय म्हणून त्यांचं निलंबन झालंय आता त्याचा संबंध बबनराव लोणीकरांच्या वक्तव्याशी जोडण्याचं काही कारण नाही लोणीकरांच्या वक्तव्याचं कोणी समर्थन करणार नाही त्यांच्या वक्तव्याचं मी सुद्धा समर्थन करण्याचा प्रश्नच येत नाही मात्र काल ज्या प्रकारे विरोधकांनी मुद्दे विचारायला पाहिजे जे सोडून ज्या पद्धतीने अखंड तांडव हो करत एकामेकाचा का बाप काढला ते मात्र या संस या सभागृहाच्या प्रथा परंपरेला छेद देणार होत आणि त्यामुळे त्यांचं निलंबन झालं शेतकऱ्यांचा मुद्दा काल पेटला होता शक्तीपीठ महामार्गात अनेक शेतकरी आहेत आमदारात काय वाटत शक्तीपीठ महामार्ग हा जर महाराष्ट्राला जोडणारा दुवा असेल महाराष्ट्राच्या म्हणजे मराठवाडा भागामधून जाणारा दुवा किंवा महाराष्ट्राला पुढे देणारा असेल पण शक्तीपीठ महामार्गात आमच्या जमिनी जातायत जा हे जर शेतकऱ्याच्या मनात संभ्रम आहे किंवा शेतकरी त्याबाबत जर अस्वस्थ आहे अनुभिग्न आहे त्यांच्या मनातला संभ्रम दूर करून सरकारनी शक्तीपीठ महामार्ग करायला हरकत नाही पण जोपर्यंत शेतकऱ्यांचं समाधान होणार नाही तोपर्यंत शक्तीपीठ महामार्ग यावर मला असं वाटते सरकारने अंमलबजावणी करू नये या मताचा मी आहे कारण दमनगंगा नळगंगा हा जो नदीजोड प्रकल्प विदर्भामध्ये राबवला जातोय पूर्वी शेतकऱ्याच्या मनात अशीच संभ्रमावस्था होती पण आता त्याचं फलित असं दिसतंय की ज्या जिराईत शेतजमिनी होत्या त्या बागाईत पोहतायत सिंचनाखाली येत आहेत त्यामुळे शेतकऱ्याला दिलासा भेटतोय समृद्धी महामार्ग आता आपला मोठ्या प्रमाणात झाला आता तो भिवंडी ठाण्यापर्यंत येऊन ठेपलाय पण त्याच्या अवतीभोवती असलेल्या शेतकऱ्यांशी जर तुम्ही बोललात तर प्रामुख्यानं काही शेतकऱ्यांना त्याचा मोबदला भेटलाय पण काही शेतकऱ्यांना तोकडा मोबदला भेटलाय शेतकऱ्यांचे फूड स्टॉल तिथं असले पाहिजे ही सरकारची भूमिका असताना बाहेर प्रांतातल्या लोकांचे तिथे पेट्रोल पंप आणि ते लागले हे सुद्धा चुकीचं आहे महा समृद्धी महामार्ग असेल किंवा शक्तीपीठ महामार्ग असेल शेतकऱ्याला विश्वासात घेतल्याशिवाय शक्तीपीठ महामार्ग होऊ नये ही माझी स्पष्ट भूमिका आहे शेतकऱ्यांचा संदर्भ संभ्रम जो असेल तो सरकार म्हणून सरकार दूर करेल आणि कोल्हापूरमध्ये आमच्या पक्षाचे नेते आदरणीय मुश्रीफ साहेब आहेत

शेतकऱ्यांमध्ये मी स्वतः काल प्रश्नोत्तराच्या तासामध्ये माननीय कृषी मंत्र्यांना हा प्रश्न विचारला होता कारण तो प्रश्न माझा होता पीक विम्या संदर्भात पीक विमा कंपन्या मालामाल झाल्यात आणि सात हजार कोटी रुपये पीक विमा कंपन्याला फायदा झाला हे खरे आहे का असा प्रश्न विचारल्यानंतर कृषी मंत्र्यांनी खरे आहे असे उत्तर दिले याचा अर्थ पीक विमा माला माल ते कंपन्या मालामाल होत आहेत पण त्याचा मोबदला तो शेतकऱ्याला मिळाला पाहिजे तो मिळताना दिसत नाही त्यामुळे त्यांनी त्या कंपन्या ब्लॅकलिस्टेड करणार का असं विचारल्यानंतर ब्लॅकलिस्टेड करण्याचा सुद्धा त्यांनी आदेश तसा शब्द दिला त्यानंतर चार ट्रिगरचं जे शेतकऱ्यांच्या म्हणजे केंद्र सरकारकडून त्याला वगळले आले आहे मात्र राज्य सरकारने चार ट्रिगरची अट टाकलेली आहे ती ट्रिगरची अट सुद्धा वगळण्यात यावी याकरता सुद्धा विरोधी पक्षातल्या काही आमदारांनी त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला त्या संदर्भात एक बैठक होणार आहे आणि एक रुपयात पीक विमा ही योजना जर दर सरकारने तरी बंद केली असेल पण त्या मोबदल्यात शेतकऱ्यांना वेगळ्या त्या दे योजना देता येतात यासाठी सुद्धा सरकार प्रयत्नरत आहे त्यामुळे कालचा प्रश्न तुम्ही बारकायदा अभ्यासा त्यामध्ये शेतकऱ्याच्या हिताच्या दृष्टिकोनातूनच मान्य कृषी मंत्र्यांनी उत्तरं दिलेली आहेत पण पीक विमा कंपन्या ज्यांनी शेतकऱ्याला वेठीस धरून स्वतः मालामाल होऊन शेतकऱ्यांना आजपर्यंत त्रास देण्याचं काम केलं त्या पीक विमा कंपन्या ब्लॅक लिस्टेड होतील हे जे सभागृहात बोलल्या गेलं याचा शेतकरी म्हणून आम्हाला आनंद आहे अशा पीक विमा जे आरोप करतायत त्यांनी सरकारच्या पीक विमा योजनेचा नवीन जो काही जी आर आलाय किंवा नवीन जे काही स्कीम आलेली आहे त्याचा एकदा अभ्यास करावा काहीतरी चुकीचं ब्रिफिंग पण व्हॉट्सअपला पाठवतो तिथे येऊन आपण बोलायचं आणि आरोप सरकारवर करायचे हे कृपा करून प्रत्येकाने विरोधकांनी ते धंदे थांबवावे आपण शेतकरी कुटुंबात जन्माला आलेले सगळे लोक आहोत त्यामुळे सरकार म्हणून शेतकऱ्याच्या पाठीशी राहणं शेतकऱ्यांचं साठी हे सरकारचं आद्य कर्तव्य आहे त्यामुळे माहिती देणारा चुकीचा असताना काहीतरी बोलायचं पाच हजार आठशे कोटी वाचवायचे आहेत काहीतरी बिनबुडाचे आरोप करायचे आरोपाला काही तथ्य नाही कशाला सांगायचं स्वतः आमदारांनी त्याबाबत अभ्यास करायचा विधिमंडळाच्या कामकाजात काय होतं सरकारचे काय शासन निर्णय येतात महसूलच्या संदर्भात सरकारची भूमिका काय आहे या सगळ्या गोष्टी आमदारांनी अभ्यासाच्या असतात पण आपण काहीतरी बोललो पाच हजार आठशे कोटी रुपये त्यांचे त्यांचे कर्ज होते तर अर्थमंत्री सक्षम आहेत ना अजित दादा त्यामुळे बाकीची चिंता करण्याची काय आवश्यकता नाही लक्ष्मण हाके यांनी पुन्हा एकदा अजित पवारांवरती टीका करताना सांगितलं की या निवडणुकीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये ओबीसी समाज हा अजित सोबत नसतात ओबीसी समाजाच्या संघटनांच्या नेत्यांची बैठक जी आहे ती चार तारखेला मध्ये बोलवलेली आहे लक्ष्मण हाके मी तुम्हाला सुरुवात पासून सांगत आलोय की मी या विधान सभेच्या या विधिमंडळाच्या या पावसाळी अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांचे जिल्हा परिषद शाळेचे कष्टकऱ्यांचे मुद्दे मांडणार कोण कुठे येऊन काय कोणी बोलून जातं त्याला उत्तर द्यायला आम्ही बांधील नाही आहोत याला त्याची जागा काय जे दाखवायची आहे ते आम्ही दाखवून दिलेली आहे त्यामुळे दुर्जन प्रवृत्तीच्या व्यक्तींबद्दल अधिक न बोललेलं चांगलं

आमच्या म्हणजे सी एस आर फंड काही ठिकाणी उपलब्ध असतो काही ठिकाणी नसतो काही ठिकाणी सीएसआर फंड मधून शाळा खोली दुरुस्तीचं काम सुरू आहे पण शिक्षण मंत्री आदरणीय दादाजी भुसे साहेब यांच्या समोर आज मला वाटते त्या संदर्भात एक लक्षवेधी आहे त्यामुळे जिल्ह्यातल्या शिकस्त झालेल्या जिल्हा परिषदच्या शाळा त्या नावारूपास रुपात आणण्याकरता कारण मराठी भाषेचा मुद्दा जितका महत्वाचा मराठी माणसाचा जितका महत्वाचा तितका जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळेचा मुद्दा सुद्धा महत्वाचा आणि मराठी भाषेवर ज्या लोकांना प्रेम आहे त्यांनी आपली मुलं आपली नातवंड जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेत शिकवावी असं त्यांचा मला मला त्यांना आग्रह सुद्धा करावा शंभर टक्के मी समर्थन करतो मी मराठीच्या मुद्द्यावर भाडत असेल तर मला मराठी आली पाहिजे मी माझ्या घरात मराठी शिकलो पाहिजे माझ्या घरात मराठी शिकवली पाहिजे माझी मुलं सुना नातवंड यांना मराठी आलं पाहिजे घरात येणाऱ्या सुना असतील घरातल्या महिला वगैरे असतील त्यांना मराठी खाद्यपदार्थही करता आले पाहिजे उपमा असेल उकडपेंडी असेल हे सगळं नाहीतर फक्त मराठीचा मुद्दा मराठीच्या गोरगरीब माणसाचा ते मानसिक शोषण करायचं आणि आपल्या राजकीय पोळ्या भाजायच्या हे कृपा करून आता प्रत्येकाने बंद करावं मी माझ्या असं आहे मी कोणाचं नाव घेतलेलं नाही मी स्वतः लोकशाहीमध्ये जगणारा माणूस असल्यामुळे मला माझं मत मांडण्याचा अधिकार आहे ना पत्रकारांसमोर तर मला मोकळं होऊ द्या विधान विधिमंडळात काही मला मर्यादा येतात पण पत्रकारांसमोर व्यक्त होत आहेत संजय आरोप आहे मी सांगतो सुनील सोबत मी आता दहा मिनिटा पहिले स्वतः पूर्वी सुनील अण्णांशी बोललो रॉयल्टीचा त्यांच्या परिवाराचा आणि त्यांच्या अनेक वर्षांपासूनचा बिझनेस आहे त्यामधून जी रॉयल्टी मिळते त्यावर त्यांचा तो व्यवसाय रॉयल्टीचा तो जो काय त्याचा स्टोन प्रशाचा वगैरे असेल तो चालतो ते स्वतः तुमच्या समोर येऊन तुमच्या मनात ते संभ्रम निर्माण करतील आजपर्यंत इतिहासात संजय राऊत साहेबांनी ज्यांच्या ज्यांच्या विरुद्ध पत्र लिहिलं ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप केले ते कुठे आरोप सिद्ध झाले नाही तसंच पूर्वी आरोप राहुल कुल यांच्यावर केला होता त्याचं पुढं काय झालं तसंच सुनील अना शेळकेरवर आरोप केला आरोपाचे सबळ पुरावे असतील तर त्यांनी मुख्यमंत्र्यांना द्यावे त्यांनी उपमुख्यमंत्र्यांना द्यावे ते कारवाई करतील सक्रिय क्षीरसागर काय म्हणतात त्या बोलण्याला अर्थ नाही शीर सागर चे त्या आरोपी सोबत काय संबंध आहे ते क्षीरसागरांनी जाहीर करावं त्यांचे कॉल डिटेल्स रेकॉर्ड काढण्याच्या संदर्भात स्वतः आहे तिथल्या बीडचे पालकमंत्री जे आहेत आदरणीय अजितदादा त्यांना आम्ही पण विनंती करतो की संदीप क्षीरसागरच्या सोबत सह आरोपी उमा किरण कोचिंग क्लासेसचा जो दिसतोय त्याचे कॉल डिटेल्स काढा तो सरेंडर कसा झाला या प्रश्नाची उत्तर द्या ना अहो तुम्ही मुंडे साहेबांचं मंत्रीपद केलं मंत्रीपद येत असतात जात असतात हे काही ताम्रपट घेऊन कोणी येत नसतं आणि मंत्रिपदासाठी हपापलेली व्यक्ती मुंडे साहेब नाही आहेत त्यांनी याबाबत कुठली दोष नसताना ज्या पद्धतीने अॅलिगेशन केल्या गेलं बजरंग सोनानी असतील किंवा संदीप क्षीरसागर असतील ह्या लोकांनी फक्त अखंड तांडव केला मग आता चार एक बोट दुसऱ्याकडे दाखवताना चार बोट तुमच्याकडे पण आहेत स्वतः एवढे तुम्ही निष्पक्ष आहात ना मग होऊ द्या ना तुमचे कॉल डिटेल्स रेकॉर्ड येऊ द्या की तो सहा आरोपी तुमचा कोण लागतो त्यामुळे मुंडे साहेबांनी केलेली मागणी रास्त आहे आणि मुंडे साहेबांच्या सोबत आम्ही आहोत भाजप आणि म्हणजे आपल्याला जास्तीत जास्त पक्षप्रवेश करून द्यायचा पक्ष वाढवायचा आणि स्थानिक स्वराज्य संस्था जास्त आपल्याकडे कशा पक्षवाढी संदर्भात किंवा निवडणुका संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बैठकीतच चर्चा होते असं नाही भाजपच्या बैठकीत काल राजेंद्र चव्हाण साहेब रवींद्र चव्हाण साहेब त्या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष झाले नितीन गडकरी साहेब होते मुख्यमंत्री होते त्याचे भाषण तुम्ही बघा शिंदे साहेबांच्या सेनेत सुद्धा पक्षवाडी करता आपापल्या पद्धतीनं काम सुरू आहे आम्ही आमचं पक्षवाढीसाठी काम करतो ज्याच्यामुळे त्याच्यामुळे आमच्या पक्षामध्ये इनकमिंग काल बघितलं असेल भंडारा गोंदिया चंद्रपूर परभणी माजी आमदार विजय भामडे साहेबांचा काल पक्षप्रवेश झाला त्यामुळे आम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आता काम करायला चांगला स्कोप निर्माण झालाय त्या अनुषंगाने आमचे पक्षाचे अध्यक्ष पक्षाचे मार्गदर्शन करत असतात शेवटच्या रुपांनी दिला आणि लवकर झाला असं त्यांचं त्रास दिल्यानं मृत्यू होती एवढे बाबासाहेब सामान्य नव्हते शेवटी त्यांना शारीरिक मर्यादा होत्या किरीन रिजिजूंनी हे कोण्या अर्थाने वक्तव्य केलं ते मला माहीत नाही मात्र काँग्रेस पक्षाची भूमिका सुरुवातपासून बाबासाहेब आंबेडकरांच्या धोरणाविरुद्ध राहिलेली आहे हे मात्र निर्विवाद सत्य आहे पण त्यांच्या त्रासाने त्यांचा मृत्यू झाला हे म्हणणं मला असं वाटते हे साजेस सा नाही असं मला